नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला थोडासा ब्रेक देऊन अमेरिकेतल्या राजकारणाकडे वळतोय. पण अमेरिकेत जे चाललंय ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी धडा आहे. सत्ता कशी चालवायची, सत्ता कशी राबवायची, अमेरिकेत जे चाललंय ते बघून वाटतं की तात्यांनी म्हणजे ट्रम्प तात्यांनी मोटाभाईंची म्हणजे अमित शहांची शिकवणी तर लावली नाही ना. आणि ती शिकवणी लावली असेल किंवा नसेल, महाराष्ट्रात चहा बिस्किट पत्रकार, निर्भय गँग आणि अन्य सगळ्या लोकांनी जो उच्छाद मांडलेला आहे त्यांना सुतासारखं सरळ करायला शिंदे फडणवीसांनी तात्यांची शिकवणी लावली पाहिजे. नाहीतर आज मी बघतोय ज्या सुधीर सूर्यवंशींनी सगळा चिखल केला त्यालाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुलाखत देत आहेत आपली बाजू मांडायला. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून अमेरिकेतल्या राजकारणाकडे वळतो. आपल्याला वाटतं निवडणुका झाल्या की सगळं शांत झालं, पण ते त्या तेजाब पिक्चरमध्ये ना, रात होती तो जो तो वो जिनके घर थे वो घर के गए सो गए, रात आई तो हम जैसे आवारा फिर निकले राहों में और खो गए. तसं निवडणुका झाल्यावर राजकीय नेते ज्यांना राज्य करायचं आहे ते कामाला लागतात. डोनाल्ड ट्रम्पचा शपथविधी 20 जानेवारीला आहे, म्हणजे अजून 2-2.5 महिने साधारणतः जो बायडन, कमला हॅरिस यांची सत्ता आहे. पण या 2-2.5 महिन्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि JD Vance जवळजवळ 10,000 लोकांना त्यांची नेमणूक करायची. याच्यामध्ये अनेक सरकारी अधिकारी आहेत. ट्रम्प यांचं कॅबिनेट, अर्थात त्याच्यात सेक्रेटरी म्हणतात, मिनिस्टर नाही म्हणत, पण वेगवेगळे सेक्रेटरीज त्यांची नेमणूक करायची आहे. अनेक देशांमधले राजदूत नेमायचे आहेत, कारण अमेरिकेत अनेकदा राजदूत महत्त्वाच्या देशांमध्ये हे राजकीय प्रतिनिधी असतात. आणि मला आश्चर्य वाटणार नाही, भारतातल्या राजदूतांचीही अमेरिकेतल्या ट्रम्प आल्यावर हकालपट्टी होऊन त्यांच्या जागी ट्रम्पच्या मर्जीतले नवीन राजदूत येतील. आणि तीच गोष्ट ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी वगैरे वगैरे देशांबद्दल होईल. आणि या नेमणुका करताना खूप काळजी घ्यावी लागते. आणि आता ट्रम्प ज्या काही राजकीय खेळी करत आहेत ते बघितलं ना, तर मला खरंच ज्या प्रकारे अमित शहांनी कलम 370 हटवलं, पहिले मेहबूबा मुफ्तीबरोबर सरकार स्थापन केलं, सत्तेची सगळी माहिती काढून घेतली, मग सरकारचा पाठिंबा काढला, मग राज्यपाल राजवट लावली, मग राष्ट्रपती राजवट लावायच्या आधी हे सगळं त्याचा अर्थ बदलला आणि त्या प्रकारे देशाच्या मानेवर असलेलं जोखड कलम 370चं ते हटवलं. आता ट्रम्प काय करतोय बघून घ्या. अमेरिकेत शिक्षण विभागच, शिक्षण मंत्रालयच बंद करायचं, तिथं दुकान बंद करायची प्रतिज्ञा डोनाल्ड ट्रम्पनी केलंय. तुम्हाला वाटेल, अरे शिक्षण विभाग तर देशाच्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवतो, पण अमेरिकेतला फेडरल एज्युकेशन डिपार्टमेंट हे ज्या प्रकारचा गोंधळ घालतो, शाळेतल्या किशोरवयीन मुलांना हे जे सगळे त्यांच्या मनात विकृती भरवण्याचे धंदे, याच्यामध्ये वंशवाद, म्हणजे हे सगळं वंशभेद दूर करण्यासाठी, नंतर जातीयवाद, म्हणजे अमेरिकेत आता जात, भारतीयांसाठी खास करून की जातीभेद, त्याच्या आधारावर मुलांना त्याची जाणीव करून द्यायची, हे गोष्टी सुरू झालेल्या. एवढंच नाही तर लिंगभाव. आणि लिंगभाव म्हणजे काय, आपल्याकडे पूर्वी स्त्री किंवा पुरुष असे दोनच लिंग असायची. आता त्याला तृतीय लिंगी एक ऑप्शन की यापैकी कोणी नाही, म्हणजे थर्ड जेंडर. अमेरिकेत तुम्हाला विश्वास बसणार नाही, 72 वेगवेगळी लिंग आहेत. 72 म्हणजे मला 72 हूर वगैरे ऐकलं होतं, पण 72 लिंग म्हणजे त्याच्यामध्ये अजेंडर, अबिमे जेंडर, अदामास gender, aro gender, aesthetic gender, affective gender, म्हणजे काही जण सकाळी पुरुष असतात, रात्री बाई होतात, किंवा शरीराने पुरुष असतात, स्वभावाने बाई असतात. म्हणजे असे त्यांनी अनेक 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 72 प्रकारचे फरक केलेत. अनेकांना माहिती असतं की आपण कोण आहे, पण सांगता येत नाही. म्हणजे मला हे कळतच नाही की हे काय आहे. आणि या सगळ्या गोष्टी लहान मुलांच्या मनात भरवल्या जातात आणि त्याच्यासाठी फंडिंग केंद्र सरकारकडनं अमेरिकेच्या फेडरल एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये, खास करून जिथे डेमोक्रॅटिक पक्षाची सत्ता असते तिथे ही सगळी वोक मंडळी बसलेली असतात. अमेरिकेतही शाळा हा राज्याराज्यांचा विषय, म्हणजे शाळेमध्ये जे काही शाळेचं व्यवस्थापन येते, पण या अशा गोष्टी लहान मुलांच्यात जाणीव तयार करायला, जागरूकता करायला त्याच्यासाठी पैसे आणि कार्यक्रम केंद्र सरकारकडनं राबवले जातात. आणि त्याच्यामुळे अमेरिकेतल्या अनेक जे ट्रम्पच्या बाजूने मतदान झालं ना, लोकांना वाटतं आपली मुलं आपल्या हातातनं गेली. वयाच्या 10व्या आणि 12व्या वर्षी मुलांना लिंग बदलाचे धडे दिले जातात, त्याच्यासाठी त्यांना औषधं दिली जातात. आणि ती औषधं जर लहान मुलं घेत असतील तर शिक्षकांनी ते त्यांच्या आईवडिलांना सांगायचं नाही, असं कॅलिफोर्निया, अमेरिकेतल्या सगळ्यात श्रीमंत आणि सुशिक्षित राज्यामध्ये असा नियम केलेला आहे. आणि त्यामुळे याला ब्रेक लावायला डोनाल्ड ट्रम्पनी शिक्षण विभागच बरखास्त करायचा किंवा बरखास्त नाही केला तर हे सगळे नियम राज्या राज्यातल्या प्रशासनाला करायचे त्याचं त्यांनी तरतूद केली आहे, म्हणजे केंद्राच्या हातातनं हे काढायचं. दुसरा मुद्दा झाला आणि हा आपल्याकडच्या शिंदे फडणवीसांना समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचे चिरंजीव, असं वाटलं होतं की ते सरकारमध्ये सहभागी होतील, कारण त्यांनी या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्पना खूप मदत केली होती. पण डोनाल्ड ट्रम्पचा मुलगा आता 1789, म्हणजे अमेरिका जेव्हा स्वतंत्र झाली त्याचं व्हेंचर कॅपिटल फंड, आणि या व्हेंचर कॅपिटल फंडनी टकर कार्लसन, जो अमेरिकेतला एक अर्णव गोस्वामी म्हणा, म्हणजे तशा टाईपचा पत्रकार होता, त्यांनी आता स्वतःची मीडिया व्हेंचर्स काढले, त्यांना पाठिंबा द्यायला डोनाल्ड ट्रम्पचा मुलगा उतरलाय. म्हणजे अमेरिकेत आता ट्रम्प प्रशासनाने मेनस्ट्रीम मीडियाविरुद्ध युद्ध पुकारलेलं आहे आणि या मेनस्ट्रीम मीडियाला चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात तसे धाब्यावर घेऊन नाही जाणार आहेत, त्यांचं धाबं दणाणणार आहे. आणि त्याची फिल्डिंग ट्विटरचे मालक इलॉन मस्क आणि तात्यांचा मुलगा हे मिळून लावत आहेत. म्हणजे बघा, मीडियाचा गेम करणार आहेत, कारण या मीडियानी ज्या प्रकारचा अपप्रचार केला थ्रू आउट the elections आणि गेल्या वेळेलाही ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर मीडियानी जसा अपप्रचार केला होता, आणि हीच गोष्ट महाराष्ट्रातही घडलेली आहे, पण महाराष्ट्रात त्यांना इंटरव्ह्यू द्यायचे, त्यांना मांडीवर बसवायची अशी संस्कृती आहे. ट्रम्प त्यांची दुकानं बंद करणार आहे आणि ही गोष्ट शिकली पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प काय करणार आहेत की तू ठीक आहे, तुमची सत्ता आली, पण प्रशासन तुमचं ऐकत नाही, सरकारी अधिकारी त्यांची निष्ठा तुमच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांशी वाहिलेली असते आणि तुम्ही निर्णय घेतलात की हे त्याच्यामध्ये कागदी घोडे नाचवतात, सरकारच्या निर्णयांची अंमलबजावणीच करत नाहीत आणि या लोकांना वठणीवर आणायला अमेरिकेत ट्रम्प तात्या काय करणार आहेत हे मस्त गेम आहे, लक्षात घ्या. म्हणून म्हटलं राजकारण कसं करायचं, दुसऱ्या देशात कसं चालतं, आपल्याकडे पण अमित शहा असंच राजकारण करतात. तर अमेरिकेत काय असतं की ज्या सरकार बऱ्याचशा नेमणुका करतं महत्त्वाच्या, म्हणजे अन्य देशातले राजदूत असतील, वेगवेगळे सचिव असतील, सेक्रेटरीज असतील, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, ही सगळी महत्त्वाची पदं आहेत. ती पदं भरताना अनेक पदांना संसदेची मान्यता, संसदेच्या वरिष्ठ सभागृहाची, सिनेटची मान्यता लागते. आणि याच्यामध्ये अनेकदा असं असतं की सिनेटमध्ये जर तुमची मेजॉरिटी नसेल तर विरोधी पक्षाच्या नेतृत्वाखालचं सिनेट त्यांना मंजुरीच देत नाही. म्हणजे आत्ताही असं झालं होतं, जेव्हा जो बायडन हारला त्याचंही एक ते कारण तेच आहे की ते अध्यक्ष झाल्यावर त्यांनी केलेल्या नेमणुकांना वर्ष वर्ष, दीड दीड वर्ष मान्यताच दिली नाही आणि त्यामुळे प्रशासन लंगडं झालं होतं. ट्रम्प यांचं सुदैव आहे की त्यांच्या काळात आता सिनेटमध्ये त्यांच्या पक्षाचं बहुमत आहे. पण जसं आपल्याकडे पक्षांतर्गत गटटट असतात, त्याच्यामध्ये चढाओढ असते, अमेरिकेत तर ती ती जास्त असते. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांना आधीच इशारा दिलेला आहे की मी सिनेटचा लीडर म्हणून, म्हणजे आपल्याकडे राज्यसभेचे अध्यक्ष जे उपराष्ट्रपती असतात किंवा संसदेतल्या सत्ताधारी पक्षाचा नेता, ज्याच्या हातात बरेच ताकद असते, त्यालाच पाठिंबा देईल जो मला रिसेसमध्ये नेमणुका करायला परवानगी दिली. म्हणजे बघा, मी समजा चार नेमणुका केल्या तर नियमानुसार जेव्हा संसदेचं अधिवेशन चालू असेल किंवा संसद जेव्हा काम करत असेल तेव्हा सिनेट त्याच्यावर चर्चा करेल आणि मग त्याला मान्यता देईल किंवा जर त्यांना पसंत नसेल तर ते माझ्याकडे नावं परत पाठवेल की नाही, याच्यामध्ये आक्षेप आहे, दुसऱ्याचं कोणातरी नाव सुचवा. हे खोड्या काढू शकतील. तर त्याच्यावर उपाय म्हणून काय करायचा, तर जो सिनेटचा नेता असेल, जो आता रिपब्लिकन पक्षाचा असणार आहे, तो सिनेटला सुट्टी जाहीर करणार. म्हणजे सिनेटचा एक जरी नेता काम करत असला तरी सिनेट काम करतं आणि त्यामुळे त्यांनी सिनेटला सुट्टी जाहीर केली की सिनेट बंद. आणि सिनेट बंद झालं की आता तातडीने काही नेमणुका करायच्या आहेत, म्हणून अमेरिकेचे अध्यक्ष काही हंगामी नेमणुका करू शकतात, त्याला रिसेस म्हणतात. आणि या नेमणुका 2 वर्षापर्यंत चालू शकतात. याचा अर्थ आता सिनेटचे अध्यक्ष सिनेटला सुट्टीवर घालवतील आणि तात्या खटाखट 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 नेमणुका करतील 2 वर्षासाठी. 2 वर्ष पुरेसे झाली म्हणजे डेमोक्रेटिक पक्षाचा सुपडा साफ करण्यासाठी, कारण ही लोक सगळ्या व्यवस्थेमध्ये घुसलेली आहेत. जे भारतात म्हटलं जातं ना की सरकार तुम्हारा हुआ तो क्या हुआ, सिस्टीम हमारी है, अमेरिकेत त्याच्याहून वाईट परिस्थिती. आणि या लोकांना सिस्टीममधनं साफ करण्यासाठी तात्या आता अशा प्रकारे लोकांच्या नेमणुका करणार आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी भारतासाठीही चांगली आहे, महत्त्वाच्या पदांवर म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आणि सेक्रेटरी ऑफ स्टेट, परराष्ट्र सचिव, परराष्ट्र सचिव पदी बहुतेक ते मार्को रुबिओ जे फ्लोरिडाचे सिनेटर आहेत आणि एकदम कट्टर चीन विरोधी आणि पाकिस्तान विरोधी वगैरे आहेत ते, त्यांची नेमणूक ते सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे जयशंकर यांचे काउंटर पार्ट म्हणून करणार आहेत अशी चर्चा आहे. नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझरच्या पदासाठी त्यांनी फ्लोरिडाचे, म्हणजे फ्लोरिडा हे ट्रम्प तात्यांचा उत्तर प्रदेश आहे, त्यांचं घर तिथे आहे मारलागोला, त्यांचं मोठं आलिशान निवासस्थान आहे. आणि त्यामुळे आपल्या मर्जीतल्या लोकांना महत्त्वाच्या पदावर बसून त्यांच्याकडनं कारभार कसा करून घ्यायचा हे ट्रम्प तात्या करणार आहेत. याच्यानंतर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्यांनी पक्षात मला राहून मला विरोध केला, मला काड्या घेतल्या, ते आपल्याकडे लोक करतात, त्यांची सगळ्यांची दुकानं बंद करायची. ते आपल्याकडे छान करतात, बाकी काही करत नसतील, पण म्हणजे पक्षाबाहेरच्या विरोधकांचा जेवढा कार्यक्रम करत नाहीत तेवढे आपल्याकडे लोक पक्षांतर्गत विरोधकांचा कार्यक्रम करतात. सगळ्या पक्षात, मी काही कोणाचं नाव नाही घेते. पण तात्यांनी तर म्हणजे निकी हेली ज्यांनी आव्हान द्यायचा प्रयत्न केला होता त्यांना आणि माईक पॉम्पेओ जे तात्यांच्या पहिल्या टर्ममध्ये सेक्रेटरी ऑफ स्टेट आणि डिफेन्स सेक्रेटरी वगैरे होते, त्यांना सांगितलं की तुम्हाला आता नेमणूक केली जाणार नाही, कारण तुम्ही माझ्या निर्णयांना विरोध केला होता. हे लोकशाहीला खरं खूप चांगलं नाही आहे, पण शेवटी सत्ता राबवायची तर अशा गोष्टी कराव्या लागतात. आणि त्यामुळे आता विवेक रामास्वामी आणि बाकीच्या लोकांना कुठल्या पोझिशन, या ज्या वेगवेगळी मंत्रिपद आहेत ती कोणाला मिळतात ते महत्त्वाचं आहे. आणखीन एक जी गोष्ट जी आपल्याकडे रोहिंग्या बिहिंग्यांच्या बाबतीत खरं कसं करणार काय माहिती नाही, पण अमेरिकेत ज्याला बॉर्डर झार म्हणतात, बॉर्डर झार म्हणजे अमेरिकेत लाखो लोक बेकायदेशीरपणे आत शिरतात आणि ते आत शिरल्यामुळे त्यांचं नंतर काय करायचं, आणि हे लोकांची सहानुभूती मिळवायला लहान मुलांना घेऊन येतात. कारण अमेरिकेत नियम आहे की जर अमेरिकेच्या जमिनीवर कोणाचा जन्म झाला, म्हणजे गर्भवती महिला आयुष्य धोक्यात घालून मैलन मैल चालून अमेरिकेत येतात, त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात आणि ती बाई तिथे प्रसवली अमेरिकेच्या भूमीवर की त्या मुलाला जन्मजात अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं. आणि त्यामुळे असे करणारेही लोक आहेत आणि त्याच्यामुळे या लोकांना कशा प्रकारे आळा घालायचा, तर एकीकडे सीमेवर कुंपण बांधणं वगैरे या सगळ्या गोष्टी, पण मागे ट्रम्प अध्यक्ष असताना, आणि खरं तर मी असं ऐकलं हे ओबामाच्या काळातही होतं, पण ट्रम्पनी हे सुरू केल्यावर त्याच्यावर प्रचंड टीका झाली, कारण ट्रम्पनी हे युद्ध एका प्रकारे वॉर फुटिंगवर त्यांनी हे काम करायला सुरुवात केली होती. त्यांनी काय नियम केला की जे सगळे घुसखोर आहेत अमेरिकेत येणारे, त्यांना जर पकडलं तर आई वडिलांना मुलांपासून वेगळं काढण्यात येईल. त्याच्यावर अमेरिकेतल्या मानवाधिकारवाद्यांनी वगैरे जोरदार गळे काढले. अमेरिकेच्या न्यायालयांनी त्याला विरोध केला की हे काय, तुम्ही जगातली सगळ्यात जुनी लोकशाही आहे, तुम्ही आई वडिलांपासून मुलांना वेगळं कसं करणार? तेव्हा सरकारचं म्हणणं होतं, आणि खरं हा जुना नियम आहे की या सगळ्या लाखो लोक जे आत येतात आणि त्यांना वाटतं की एकदा आत आलो की आपल्याला कोणी बाहेर काढू नाही शकत, त्यांना जरब बसवायला असाच काहीतरी कठोर उपाय करावा लागेल. पण अर्थात अमेरिकेच्या माध्यमांनी आणि सर्वोच्च न्यायालयाने तेव्हा हे हाणून पडलं. बाय the way, अमेरिकेत सर्वोच्च न्यायालय हे सगळ्यात मोठं त्याच्यामध्ये अडथळा होतं. आणि अमेरिकेत असं असतं की न्यायाधीशांची नेमणूक अमेरिकेचे अध्यक्ष करतात, पण एकदा न्यायाधीश झाला की तो वेडा होईपर्यंत किंवा मरेपर्यंत तो माणूस रिटायर होत नाही. म्हणजे अमेरिकेचे सर्वोच्च न्यायालयाचे 80-85 वर्षाचे, 90 वर्षाचे न्यायाधीश जर तोपर्यंत मेंदू शाबूत असेल तर ते काम करत राहतात. आणि ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीच्या अखेरीस त्यांना ती संधी मिळाली आणि त्यांनी आपल्या रिपब्लिकन पक्षाशी, म्हणजे न्यायाधीश निष्पक्ष असतात पण ते विचारधारा घेऊन येतात एक, आणि ती विचारधारा लपून राहिलेली नसते, तर आपल्या विचारधारेचे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांचं बहुमत मिळवलं आणि त्यामुळे पुढची अनेक वर्ष सर्वोच्च न्यायालयात अमेरिकेच्या म्हणजे रिपब्लिकन पक्षाच्या बाजूचं बहुमत असेल. म्हणजे बघा, अशा प्रकारे त्यांनी आत्ता ही सुरुवात आहे, एक आठवडा झाला आहे, आणखीन 2 महिन्यात काय काय होणार आहे तर तुम्हाला कल्पना येईलच. पण सत्ता मिळाल्यावर खुंटे मारायला ट्रम्प तात्यांनी सुरुवात केलेली आहे.
ज्या प्रकारे ते वागतायत, म्हणजे गेल्या वेळेला ते बेसावध राहिले, कारण त्यांना वाटलंच नव्हतं की आपण अमेरिकेचे अध्यक्षपद जिंकू आणि त्यामुळे खूप गोंधळ झाला होता. पण यावेळेला अध्यक्षपदाची शपथ घेण्यापूर्वीच त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे. त्यांच्या मदतीला इलॉन मस्क आहेत, बाकीचेही लोक आहेत. पण ट्रम्प जे करतायत ते बघताय ना, त्यांनी राजकारणाचे धडे अमित शहांकडनं घेतले नाहीत ना, अशी शंका येते. पण महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनीही लक्षात घेतलं पाहिजे की यावेळेला जर लोकांनी सगळ्या चुका पोटात घालून, म्हणजे अजितदादांबरोबरचा संसार, भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्यांना पवित्र करून घेणं, हे सगळ्या गोष्टी जरी माफ केल्या तरी पुढच्या वेळेला जर सत्ता आली, म्हणजे या निवडणुकीत सत्ता आली, तर तुमच्याकडनं तात्यांसारख्या वागणुकीची अपेक्षा आहे. सद्गुण विकृतीचा जमाना आता गेलेला आहे. अमेरिका जी जगातली सगळ्यात जुनी लोकशाही आहे, तिथे जर होत असेल तर भारतानेही आणि त्याच्यातही महाराष्ट्राने सत्ता मिळाल्यावर असं करायची गरज आहे. जर तुमच्या विरोधकांना सत्ता मिळाली तर सगळ्यांना तुम्हाला हेलिकॉप्टर बाहेर उभं करून तुमचे बटवे तपासतील, तुमची ओळखपत्र तपासतील, तुमच्या खिशातले पैसे तपासतील. अशा मनोवृत्तीचे तुमचे विरोधक आहेत. त्यांचा सामना करायचा तर तुम्हाला ट्रम्प तात्यांचीच शिकवणी लावावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.